राजकारण असो वा मेडिकल क्षेत्र, जिन्होंने काबिज किया है हर चप्पा, वो है सबके प्यारे आप्पा. शेवटी आपण जगन्नाथ, मी पण एकनाथ, तुम्ही पण शिंदे, मी पण शिंदे, दोनों भी है बड़े काम के बंदे. काम के बंदे बोले तो ही काम तेही करतात, मी करतो. आप्पांचा कल राजकारणात होताच, परंतु त्याहीपेक्षा समाजकारणामध्ये आणि या वैद्यकीय क्षेत्रात, या मेडिकल क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं. त्यामुळे कुणाला राजकारणात कुठली गोळी द्यायची आणि कोण कोणता डोस पाजायचा हे आप्पाला सगळं माहीत आहे. हे सगळे खेळ खेळत खेळत आप्पा इथपर्यंत पोचलेले आहेत. तसे तुम्हाला वाटतात तसे सोप्यात घे, हलक्यात घेऊ नका आप्पाला. हलक्यात, हा शिंदे आहे शेवटी. आणि हलक्यात घेतल्यानंतर काय होतं ते अडीच वर्षापूर्वी आपण पाहिलेलं आहे. या महाराष्ट्राने नाही, देशाने नाही, जगभरातल्या बत्तीस देशांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून शिंदे नावामध्ये, त्यामुळे आप्पा हा शिंदे नामी काफी आहे का अतिशयोक्ती करत नाही, परंतु आप्पा कधी कुणालाही काही अडचण असेल, काही संकट असेल, विलास जोशी आमच्या इकडं आहेत. विलास जोशी काही वैद्यकीय आरोग्य विभागाचं काम म्हटलं की ते मला पहिलं आप्पांचं नाव सांगायचे. बरोबर आहे ना विलास जोशी साहेब? रेम रेमडेसिवीर पाहिजे आप्पा, दुसरं आणखी कुठलं टोसिलिझुमाब पाहिजे आप्पा. अरे आप्पा त्या टायमाला खऱ्या अर्थाने करोना काळामध्ये देवदूत म्हणून त्यांनी काम केलं.